श्री स्वामी समर्थ. आजचा अध्याय आहे 19वा. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. सच्चरित्रे श्रवण करिता परमानंद होय चित्ता, ओळखू हे सत्यासत्यता परमार्थ प्रपंचाची. या नरदेहा येऊन काय करावे आपण, जेणे होईल सुगम दुस्तर हा भवपंथ. ज्यासी वाणीती भले सज्जन ज्या मार्गे गेले, सर्व दुःख मुक्त झाले तो पंथ धरावा. बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामी चरिता. अत्यादरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नरसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिली त्यांनी समस्त, नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हठयोग साधन ऐसी इच्छा बहुत दिन, नाना स्थाने फिरून शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी देखिले अनेक तापसी, जे सदा अरण्यवासी योगाभ्यासी बैसले. एक सूर्यमंडळ विलोकिती, एक पंचग्री साधन करीती, एक वायू भक्षिताती मौन धरीती किती एक. एक झाले दिगंबर, एकी केला ऊर्ध्व कर, एक घालिती नमस्कार, एक ध्यानस्थ बैसले. एक आश्रमी राहून शिष्या सांगती गुह्यज्ञान, एक करीती तीर्थाटन, एक पूजनी बैसली. ऐसे असंख्य देखिले ज्ञान तयांचे पाहिले, कित्येकांचे चरण धरिले परी गेले व्यर्थची. हठयोग परम कठीण कैसा करावा साध्य आपण, याविषयी पूर्ण ज्ञान कोणी तयाती सांगेना. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शनेच्छा धरुनी पोटी, आले नरसिंह सरस्वती महिमा श्रीचा ऐकोनी. नरसिंह सरस्वती दर्शनासी येती काळले समर्थांसी, जाणिले त्यांच्या हृदय गताशी अंतरामजी आधीच. सन्मुख पाहुनी तयांना आज्ञाचक्र भेदांतला, एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली साची, स्मृती न राहिली देहाची ब्रह्महृदी प्राणवायू. आश्चर्य करीती सकळ असो झालिया काही वेळ, समाधी उतरोनी तत्काळ नरसिंह सरस्वती धावले. स्वामी पदाभुजावरी मस्तक ठेविले झडकरी, सदगदित झाले अंतरी हर्ष पोटी न सामावे. उठोनी आकरीती स्तुती धन्य धन्य हे यती मूर्ती, केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे. मी आज कित्येक दिवस हठयोग साधन करावयास गेले बहुत सायास, परी सर्व व्यर्थ गेले. स्वामी कृपा आज झाली तेने माझी इच्छा पुरली, चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला. असो नरसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतोन येती, तेथेच वास्तव्य करीती सिद्धी प्रसन्न जयांना.
बहुत धर्मकृत्ये केली, दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एके वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन, उभे राहिलेच कर जोडुनी. झाले बहुत समाधान पाहोनी नरसिंह सरस्वतीशी. समर्थ बोलले त्या समयासी, लोकी धन्यता पावलासी. वरियो श्रोती पाळुनी तियेसी द्यावे सोडुनी, तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी. मग सहजचे सुरभुनी अंती जासी सुखाने. ऐकोनी समर्थांची वाणी, आश्चर्य वाटले सकला मनी. नरसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करीतील. परी अंतरीची खूण यती तत्काळ जाणून पाहो लागले अधोवदन. शब्द एक न बोलवे. सिद्धी करोनी प्रसन्न वाढविले आपुले महिमान. तेची वर्यो शीते समान अर्थ स्वामी वचनाचा. असो तेव्हापासुनी सिद्धी दिदली सोडुनी येऊनी राहिले स्वस्थानी. धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामदेव मामलेदार त्यासीही ज्ञानसाचार समर्थ कृपेने झाले. ऐसे सच्छिष्य अनेक श्रीकृपेने ज्ञानी विशेष. ज्यांनी ओळखिले आत्मस्वरूप महिमा त्यांचा न वर्णवे. वासुदेव ब्राह्मण थोर त्यांची प्रसिद्धी सर्वत्र. इंग्रजी अंमलात निवार होऊनी बंड गेले ज्यांनी. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता. ऐसे वाटले त्याचे चित्ता दर्शना ते पातला. करी नग्न तलवार घेऊनी आला श्री समोर. घालून साष्टांग नमस्कार मनमाजी प्रार्थित. स्वकार्य चिंतुनी अंतरी खड दिदले श्रीच्या करी. म्हणे मजवरी कृपा जरी खरी तरी खड हाती देतील. जाऊनी बैसला दूर श्रीनी जाणिले अंतर.